अमरावती शहरात इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचे फलक लागल्याने राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. या फलकाविरोधात भाजप चांगलेच आक्रमक झाले असून 13 नोव्हेंबर रोजी भाजप नेत्यांनी थेट पोलीस आयुक्तालय गाठत आपला तीव्र संताप व्यक्त केला आहे. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाने Love Jihad आणि जिहादी रॅकेटच्या मुद्द्यावरनं आता अमरावतीतील राजकारण पेटले आहे. या संपूर्ण प्रकरणाचे धागेदोरे नेमके कुठे जोडले गेले आहेत आणि भाजपच्या या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासन काय पाऊल उचलणार, पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्रातील अमरावती शहरात सध्या एक धार्मिक फलक वादाचा केंद्रबिंदू ठरलाय. अमरावती शहरातील मुख्य चौकांमध्ये इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचे फलक लावण्यात आले. या फलकावर विचारा इस्लामाविषयी असा संदेश आहे. हे फलक लागल्याचे समजताच भाजपचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. गुरुवार 13 नोव्हेंबर रोजी भाजपा नेते आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी थेट अमरावती पोलीस आयुक्तालयावर धडक दिली. भाजपच्या या आक्रमक शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेऊन आपला संताप व्यक्त केला. खासदार बोंडे यांनी थेट प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
साहेब, मी फोन केल्यानंतर मी पहिल्यांदा त्या नंबरवर फोन केला, मी तिकडून आलो वरून, मला ते पोस्टर दिसलं गाडीतून पोस्टर दिसलं. म्हटलं हे काय नाटक सुरू झालं की कोणी नाव नाही ना, फोटो नाही. समजा जर का एखादा मौलवी आहे, त्याने स्वतःचा फोटो टाकला असता तिथे, मान्य केलं असतं. अमरावतीमधला एखादा अहमद मोहम्मद त्याचं नाव असतं, मान्य केलं असतं.
नाही, सदरचा व्यक्ती स्थानिक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे. त्याचं काय आहे त्याचा आम्ही अँटीसिडेंट तपासतो आहोत. आम्हाला माहिती आहे व्यक्ती आणि आम्ही
काश्मीरमध्ये असेच पोस्टर लागले, NIA तपास केला तर स्फोटकं सापडले 3000 किलो RDX. काही त्याच्यापासून शिकाल की नाही?
आपला कन्सर्न आहे साहेब, आपण त्याच्यावर चांगली योग्य कारवाई करू.
मला नाही ते वाटत.
इत्यंभूत माहिती आहे. पोलीस आयुक्त इत्यंभूत माहिती ठेवतात. त्यांना तुम्हाला काय, तुम्हाला मला माहित नाही, कोणाला स्टॉक किती येतो ते त्यांना माहिती आहे पोलीस आयुक्तांना, पण त्यांना पोस्टर लावलेलं माहित नाही. I love मोहम्मदचे पोस्टर त्यांना माहित नाही. आज 13 नोव्हेंबर आहे, त्या घटनेला 4 वर्ष झाले 12 नोव्हेंबरच्या. काय अमरावती बॉम्बर ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे, HM करायचा का अमरावतीमध्ये त्यांना पुन्हा? असे कसे दर आठवड्याला पोस्टर्स लागून झाले. पोलीस यंत्रणा या विषयांकडे लक्ष देत नाही. पोलीस यंत्रणा भलत्याच विषयांमध्ये दंग आहे.
नाही नाही, गेले 2 दिवस शिवराज साहेब.
बाहेरचे किती लोक आलेले आहे, बाहेरचे किती लोक आलेले आहे.
नाही नाही शिंदे साहेब, हे बघा,
आता त्या किरीट सोमय्या आल्यानंतर ते जन्मतारखेच्या दाखल्याचं मिळालं, त्याच्यावर तुम्ही फौजदारी दाखला आता दाखल केला, पण बाहेरचे किती लोक आलेले आहे याचं काहीच तुमच्याजवळ रेकॉर्ड राहत.
आम्हाला पाढा वाचायला लागावं. बोंडे साहेब बोलले, चित्रा चौक, सरोज चौक नावांसहित सांगतो आम्ही, आकड्यांसहित सांगतो.
मग काय कोतवालीचा ठाणेदार फक्त कमिशन जमा करायसाठी आहे?
साहेब, आपल्या माहितीसाठी सांगतो, गेले 2 दिवस विशेषतः आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा विशेषतः सुरक्षेच्या दृष्टीने राबवलेल्या आहेत. फक्त काय ते सगळं आम्ही ह्याच्यात करत असतो, ते सगळं पब्लिक करता येत आम्हाला.
भाजपने या फलकांमागील जिहादी रॅकेट उद्ध्वस्त करण्याची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून राष्ट्रविघातक शक्तींशी जोडलेल्या धाग्यांचा तपास करावा अशी मागणी केली जात आहे. भाजपच्या या आक्रमक भूमिकेमुळे अमरावती शहरात धार्मिक आणि राजकीय तणाव वाढला आहे. आता पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करतं याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
अमरावती शहर ज्वालामुखीच्या तोंडावर वसलेलं आहे, कारण इथे उमेश कोल्हे यांचं हत्याकांड झालं. 2022मध्ये रजा अकादमीचा मोठा मोर्चा निघाला, त्यांनी नासधूस लोकांच्या घरामध्ये घुसले. आता काही दिवसाच्या अगोदर I love मोहम्मदचे पोस्टर लावले आणि तेही सगळ्या ठिकाणी की अमरावतीमध्ये अशांतता पसरवायची. आणि काल पंचवटी चौक, जिथे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी राहतात, युवक युवती राहतात, त्या ठिकाणी विचारा इस्लामबद्दल आणि त्याखाली टोल फ्री नंबर लिहिण्यात आला आणि छोट्याशा कंसामध्ये Islamic information centre IIC, फक्त IIC एवढं लिहिण्यात आलं. पण हे कोणाच्या परवानगीनं लावलं नाही, कोणाचं स्वतःचं नाव दिलं नाही, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही पोलिसांकडे आलो की हे मोठं रॅकेट आहे, युवकांना युवतींना इस्लाममध्ये ओढण्याचं, प्रचार करण्याचं आणि या माध्यमातून जिहादी टोळी निर्माण करण्याचं, Love Jihad निर्माण करण्याचं, आणि हे रॅकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे. काल मी त्या टोल फ्री नंबरवर फोन लावल्यानंतर तो फोन चेन्नईला लागला, तो माझ्याशी बोलला, हैदराबादला लागला, हैदराबादवाला बोलला आणि त्यांनी सांगितलं की मला माहीत नाही की कोण आमचा मुख्य आहे, परंतु सगळ्या ठिकाणी सगळ्या शहरात आमचे लोक आहे. एका पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर ते पोस्टर लावलं आणि लावणाऱ्यांनी सांगितलं की एका मौलवीनी सांगितलं, आणि म्हणून याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. या माध्यमातून याचे धागे दोरे सगळ्या अवैध धंद्याशी, राष्ट्रविघातक शक्तीशी जुडलेले आहे आणि म्हणून पोलिसांनी यावर कारवाई करण्यात यावी यासाठी कमिशनर ऑफ पोलीसकडे आम्ही सगळेजण आलो. अनेक ठिकाणी MD, त्याचप्रमाणे गुटखा, त्याचप्रमाणे गायीची कत्तल अशा गोष्टीला सुद्धा याच रॅकेटमध्ये असल्यामुळे यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. फौजदारी कारवाई आणि त्या ठाणेदारावर सुद्धा कारवाई ज्यांनी दुर्लक्ष केलं त्याबद्दल.